हा, रात्रीच्या
भाऊला आम्ही साहेब आम्हाला रातपासून काय खाल्लेलं नाही, खाल्लेलं नाही आम्ही रात्रीपासून.
हा, तुम्ही बोलत आहे ना, घे ना व्हिडिओ निकाल रे, तमाशा करने के लिए. घे व्हिडिओ.
आम्ही ब्राह्मणा म्हणतो आम्हाला तळ्यांना आंघोळीला जायचंय.
काढा काढा काढा. रात्रीच्या गाड्या तुम्ही काढून दिल्या ना, तुम्ही रात्रीच्या गाड्या ए, गाडी नको काढू दे,
गाडी
नाही गाडी गाडी गाडीत नाही आम्ही, गाडीत नाही आम्ही गाडी.
थांब इथं, थांब इथं.
आम्हाला आम्हाला घरी जायचंय.
रात्रीच्या गाड्या कशा काढून दिल्या?
नाही, इथून गाडी स-
रात्री कशा गाड्या गेल्या एवढ्या?
रात्रीच्या कशा गाड्या काढून दिल्या तुम्ही?
ऐकून घे माझी गोष्ट, आम्ही पण तुमच्यासाठी थांबलो आहे.
हा, तुम्हाला म्हणून
अहो साहेब, मग रात्री कशा गाड्या गेल्या?
फक्त फक्त नाही, फक्त फोर व्हीलर साठी तिथे जागा नाही आहे.
तसंच सांगून राहिलो ना.
आंघोळीला सोय नाही, जेवायची सोय नाही, जाऊ द्या.
लोक लोक नाही का, ऐकून घ्या माझी गोष्ट, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या माझी गोष्ट.
मला हे सांगा,
लोक नाही का रोडवर बसले आहे, तुम्ही कसे जाणार भाऊ?
अहो आम्ही उठून
कुठं रोड? आम्ही आम्ही
आहे ना, ऐका ना, आम्हाला आम्ही नाही का, आम्हाला आम्हाला ऐकून माझी माझी गोष्ट ऐका.
आमचे आमदार करायला लागते, त्याच्याशिवाय भेटत नाही आपल्याला.
मी काय म्हणत आहे, ऐकून घ्या माझी गोष्ट, माझी गोष्ट ऐकून तो घ्या, ऐकून तो घ्या, थोडस थोडं ऐकून तो घ्या, ऐकून तो घ्या थोडस.
ऐका ना, आमदार झाले पाहिजे एकदा. तुम्ही गाडी कोणा
गाडी कोणाची रोका लागते समजत नाही लगायले.
वरिष्ठांचा मला फोन आलाय की बाबा जे फोर व्हीलर आहे ना तिथं गाडा ठेवायला जागा नाही आहे, जर ते येत असेल तर तुम्ही पायी त्यांना येऊ द्या, तुम्ही पायी पायी तिथे जा ना.
अरे गाडी कोणाची रोखता ते तर पहा पहिले. गाडी कोणाची रोखता तुम्ही?
काल सकाळपासून
तुम्हीच आले, तुम्ही घरून हागून मुतून आले. हा, सगळे पोलीस हागून मुतून आले घरून.
नाही तर मग इथं हागायला बसतो आम्ही,
बसा हागाल इथं रोडवर.
बोलू का तुम्हीच बोलता?
हम बोला, तुम्ही बोला बोला, रोडवर बसा साले.
हागायला बसतो आम्ही.
चौकीत
ऐकून बी नाही राहिले.
मॅडम इथे नाही का,
चौकीत हागायला बसतो नाही तर
त्याच्यानंतर आम्ही परत येतो.
हागायला लागली म्हणून सांगा.
पंधरा मिनिटाची गोष्ट आहे आमची.
हो मॅडम, इथं मग कमी पन्नास एक लोक जमले आहेत आणि दोन दोन गाडी. हो मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला फ्रेश व्हायला जागा नाही आहे आणि आम्ही इथून अ, आपले आमचे जे लोक समोर ब- थांबलेले आहेत रोडवर जे आहेत ते आमचेच लोक आहे, आम्हाला तिथपर्यंत जाऊ द्या, आम्ही पायी पायी इथून हा. आमचेच लोक आहेत.
आमदार आहे.